थांबा जरा, तुम्ही खूप माझं ऐका. काल त्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, एक मिनिट, तुम्ही आता माझं ऐका.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर होते. येथील एका कार्यक्रमात काही कार्यकर्त्यांनी अजित पवारांचा कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न केला. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातल्याची घटना समोर आली. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अजित पवारांच्या कार्यक्रमात अमरावतीच्या शेतकऱ्यांनी गोंधळ घालत जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी अजित पवारांचे भाषण सुरू होताच शेतकऱ्यांनी त्यांना जाब विचारला. यावेळी बच्चू कडूंना न्याय द्या अशी देखील मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मोठ्या संख्येने महिला शेतकरी देखील यावेळी उपस्थित होत्या. प्रहारचे अध्यक्ष bacchu kadu मागील काही दिवसापासून आंदोलन करत होते. त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या कार्यक्रमात धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. या प्रकारानंतर कार्यक्रमस्थळी असलेल्या पोलिसांनी प्रहारच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी कार्यकर्त्यांनी बच्चू कडूंना न्याय द्या अशा शब्दात जोरदार घोषणाबाजी केली. याबाबतचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात काही कार्यकर्ते अजित पवारांच्या कार्यक्रमात घोषणाबाजी करताना दिसतायत.
या कार्यक्रमामध्ये माननीय bacchu kadu यांच्या संदर्भातलं जे काही आंदोलन चालू आहे त्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याच्यासाठी त्यांचे कोण प्रतिनिधी त्या ठिकाणी होते, त्यांना माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांनी सर्व समजावून सांगितलेलं आहे. काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय बावनकुळे साहेबांना त्या ठिकाणी चर्चेसाठी पाठवलेलं होतं. बावनकुळे साहेब आणि माननीय bacchu kadu यांच्यामध्ये चर्चा संपन्न झालेली आहे आणि bacchu kadu साहेबांनी मी विचार करतो आणि मग शासनाला कळवतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये समिती गठीत करण्याचं पण आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. bacchu kadu साहेबांच्या एकंदरीत 15 च्या आसपास काही मागण्या आहेत आणि मग त्या प्रत्येक मागणीवर शासनाच्या वतीने जी काही समिती गठीत होईल त्याच्यामध्ये bacchu kadu साहेब पण त्या ठिकाणी असणार आहे आणि एकंदरीत सर्व अभ्यास करून त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बाबा कोणत्या विषयाला शेवटी त्याचं काय आउटकम असणार आहे त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये शासन निर्णय करेल.
कर्जमाफीचं आपल्या सरकारनं सांगितलं होतं, महायुतीने सांगितलं होतं, मात्र चित्र दिसत नाही.
शेतकऱ्यांसाठी म्हणून काय
नाही, निश्चितपणे कर्जमाफीच्या संदर्भामध्ये शासन पातळीवर पण सकारात्मकता आहे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये या संदर्भातलं मार्गक्रमण शेवटी बघा, प्रत्येक गोष्टी
दादा, जेव्हा जेव्हा कर्जमाफी मिळेल का कर्जमाफी इतकं?
या
कर्जमाफी संदर्भात तुम्ही बोलत होता, शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळेल का?
कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सरकारची भूमिका आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भातलं मार्गक्रमण होईल.
bachchu kadu यांना न्याय द्या, शेतकऱ्यांची कर्ज माफी करा अशा घोषणा या आंदोलकांनी दिल्या. यावेळी स्वारगेट पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्या आणि अजित पवारांच्या कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. प्रहार संघटनेच्या 10 ते 15 कार्यकर्त्यांना स्वारगेट पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. अजित पवारांच्या कार्यक्रम स्थळाबाहेर या शेतकरी आंदोलकांनी ठिय्या मांडला होता आणि जोरदार घोषणाबाजीही केली. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली. यावेळी भाषण करताना अजित पवारांनी सांगितलं की आम्हालाही शेतकऱ्यांची चिंता आहे, तसंच टोकाची भूमिका न घेता चर्चेतून मार्ग काढू असं आश्वासन अजित पवार यांनी केलं. दरम्यान राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या भेटीनंतर bachchu kadu यांनी आज 14 जून रोजी अन्नत्याग उपोषण मागे घेतलं. तसेच उद्याचा चक्काजाम आंदोलनही रद्द केलंय. परंतु राज्य सरकारने मागण्या मान्य केल्या नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर 2 ऑक्टोबरपासून पुन्हा आंदोलन पुकारण्यात येईल असा इशाराही bachchu kadu यांनी दिलाय. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.